जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील चिकन सिक्स्टी फाय व बिर्याणी व्यावसायिकांना इचलकरंजी महानगरपालिकेने लायसन्स देऊन व्यवसाय चालू करण्यास परवानगी देण्याचं आज घोषित केलं. दोन दिवसापूर्वी एका आदेशाने रस्त्यावर चिकन, मटन आणि त्यांचे पदार्थ विक्रीस मनाई केली होती. याच्या निषेधार्थ कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाला संघटनेतर्फे आयुक्तांना शिष्टमंडळ भेटल्यानंतर नवीन घोषणा झाली. आयुक्त सौ पाटील यांनी व्यावसायिकांना परवानगी देण्यापूर्वी येत्या आठ दिवसात झोन निश्चित करून मगच लायसन्स देणार असं स्पष्ट केलं. शहरात अतिक्रमण विभागाने चिकन सिक्स्टी फाय व बिर्याणी विक्रेते यांना व्यवसाय बंद ठेवण्यास सांगितलं होतं. यानुसार तीनशे पन्नास फेरीवाल्यांनी व्यवसाय बंद ठेवला आणि मनपा सुरू होताच संघटनेतर्फे बाजू मांडून अधिकृत परवानगीचा मार्ग मोकळा करून घेतला. इचलकरंजी शहरात अशा विक्रीची रस्त्यावर सुमारे तीनशे पन्नास पेक्षा जास्त विक्रेते आहेत, तर काही जण परगावाहून पण येतात. शहरात भटक्या व गावठी कुत्र्यांनी लहान मुलांच्यासह अनेकांचा चावा घेतल्याने इचलकरंजी नागरी मंच इनाम संघटने कुत्र्याचा बंदोबस्त करावा. मांस विक्री आणि त्यांचा पदार्थ विक्रीच्या ठिकाणी कुत्र्यांचा मोठा घोळका दिसतो. त्यांना खाण्यास मिळाले नाही तर ती लोकांच्या अंगावर धावून जातात, चावा घेतात असा आरोप केला होता. यानंतर अशा गाड्या बंद झाल्या आणि आता विरोधकांच्या विरोधात सामोरं जात लायसन्स पण मिळवले जाणार आहेत. फेरीवाले संघटनेने डिसेंबर दोन हजार चोवीसला मनपास निवेदन देऊन नव्या गाड्यांना परवाना देऊ नये असं म्हटलं होतं, हे विशेष आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार वीसला नॉनव्हेज विक्रेत्यांना हॉकर्स झोन निर्माण द्या अशी मागणी केली होती. चिकन सिक्स्टी फाय व बिर्याणी विक्री करणारे फेरीवाले सामान्य नागरिक आहेत, हाच त्यांचा रोजगार आहे. त्यांना नियम व अटी लावून परवानगी द्यावी अशी मागणी केली. शिष्टमंडळात संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, समिती सदस्य मनीष नायडू, राकेश माळी, लक्ष्मी कांबळे, मुन्ना ह- हरुगिरी, सलीम भांगे, रणजित मगदूम, रणजित पाटील, धनंजय घोरपडे, पिंटू पोला, रामचंद्र जाधव, अशोक माने, सुनील कोळी, अनिल भोसले, विकी पोळ, स्वप्नील शिंदे, आशफाक काझी, साहिल पकाली, मुन्ना कोन्नूर, समीर मणेर, मुनाफ कवाल, रमजान मकानदार सह चिकन बिर्याणी विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.